दक्षिण कोरियात प्रवासी विमान कोसळलं. विमानात एकशे एक्क्याऐंशी प्रवासी होते, तेवीस जणांचा मृत्यू. विमानतळावर उतरत असताना विमानाचा अपघात. मध्य आणि हार्बरवर मेगा ब्लॉक, देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी निर्णय. पाच दिवस चौदा स्थानकांवर प्लॅटफॉर्म तिकीट विक्री बंद. थर्टी फर्स्टला गर्दी टाळण्यासाठी रेल्वेचा निर्णय. माओवाद्यांचं स्मारक केलं उद्ध्वस्त, गडचिरोली पोलिसांची कामगिरी. सुरेश धस यांनी जाहीर माफी मागावी, अभिनेत्री प्राजक्ता माळीची मागणी. माफी मागणार नाही, सुरेश धसांचं उत्तर. धनंजय मुंडेंचं मंत्रिपद काढून घ्या, प्रकाश सोळंकेंची मागणी. सुरेश धसांकडूनही हल्लाबोल. आरोपींना फाशी झालीच पाहिजे, अन्यथा उपोषण करणार, बजरंग सोनावणेंचा इशारा.